ठाणे पोलीस आयुक्तालयातील राबोडी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या विकास कॉम्प्लेक्स पोलीस चौकीचं नूतनीकरण आमदार संजय केळकर यांच्या आमदार निधीतून करण्यात आले. नूतनीकरण झालेल्या या सुसज्ज वास्तूचं लोकार्पण आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीची दुरावस्था झाली होती. त्यामुळे नागरिकांना राबोडी पोलीस स्टेशन वृंदावन येथे जाऊन तक्रारी नोंदवाव्या लागत होत्या. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन आमदार केळकर यांनी चौकीचं नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला. या नव्या वास्तूमुळे विकास कॉम्प्लेक्स, गोकुळनगर, राबोडी, उथळसर परिसरातील नागरिकांना तक्रारींचा निपटारा जलद गतीनं होणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. या सोहळ्याला पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, माजी नगरसेविका दीपा गावंड, भाजप शहर उपाध्यक्ष महेश कदम यांच्यासह अनेक मान्यवर, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा सर, काय सांगाल आज याचं उद्घाटन झालं?
आज देवीचा उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाच्या मुहूर्तावरच या ठिकाणी विकास चौकीचं, कारण विकास कॉम्प्लेक्स पण आहे, सुमेर कॅसल आहे, हे सगळ्या अनेक कॉम्प्लेक्स या ठिकाणी हजारो लोकांची वस्ती आहे आणि अतिशय जंक्शन भागामध्ये माझ्या आमदार निधीतून आज या चौकीचं उद्घाटन झालंय. मला अतिशय समाधान आहे, कारण की विकास होत असताना कायदा सुव्यवस्था आणि सामान्य नागरिक जो आहे त्याला सुरक्षित वाटण्याच्या दृष्टीने देखील काही ठिकाणी आता वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने इथे चौकीची आवश्यकता होती, नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज ही चौकी आणि त्याचं आपण लोकार्पण केलेलं आहे. मला खात्री आहे की इथल्या सर्व रहिवाशांना याचा निश्चितपणे आधार मिळेल आणि या ठिकाणचे ज्या काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ते याच ठिकाणी सोडवल्या जातील. अतिशय सुविधायुक्त अशा प्रकारची ही चौकी आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. निश्चितपणे आम्हाला याचं खूप समाधान आहे. नागरिकांनी अधिकाधिक या चौकीच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण करावं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
केंद्र आणि राज्य सरकारमधील भरतीसंदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेनं मुंबई विद्यापीठासोबत करार केलाय. महापालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयुक्त सौरभ राव यांनी तर मुंबई विद्यापीठाच्या वतीनं रजिस्ट्रार डॉक्टर प्रसाद कानडे यांनी या करारावर सह्या केल्या. काल सायंकाळी मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या करारावर इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यावेळी महापालिकेचे उपायुक्त सचिन सांगळे, संस्थेचे संचालक महादेव जगताप, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे उपस्थित होते.
मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महापालिकेची चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था यांच्यात झालेला हा करार ऐतिहासिक आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अभ्यासक्रमात अनेक प्रकारचे प्रयोग करण्याची संधी उपलब्ध असल्याने अशा प्रकारचा करार करता आला, असं कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी सांगितलं. पदवीची तयारी करत असताना स्पर्धा परीक्षांच्या तयारीचं प्रशिक्षण मिळाल्यानं विद्यार्थी पदवी प्राप्त होताच पूर्ण आत्मविश्वासानं या परीक्षांना सामोरे जाऊ शकतील, असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केला. तर या करारानुसार ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना 4 क्रेडिट देऊ करणारे कोर्सेस सुरू करण्यात येतील, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेशी निगडीत कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणार आहे. UPSC सारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढं चांगलं असतं. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची खात्री असल्याचं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं.
Directorate of Thane Municipal Corporation आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा MOU होतो आहे. आता यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे CD Deshmukh centre हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी खूप रिनाऊंड आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन किंवा स्पर्धात्मक, ज्याला MPSC, UPSC अशा सगळ्या वेगवेगळ्या एक्झाम्स असतात, मुलांची प्रिपरेशन खरं म्हणजे ग्रॅज्युएशननंतर सुरू होते. आता यामध्ये आम्ही मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महानगरपालिका CD Deshmukh centre या दोघांनी मिळून असं आम्ही ठरवलं की मुलं जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतील त्यांना सगळे जे प्रिपरेटरी कोर्सेस आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला त्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून दिले जातील. त्यामुळे ज्या मुलांना ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे प्रिपरेशन करायचे ते ह्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून ते कोर्सेस सिलेक्ट केले जातील, ज्याला CD Deshmukh competitive examination केंद्राचं तिथले एक्सपर्ट प्राध्यापकांचं मार्गदर्शन होईल. त्याच्यामुळे ही जी विद्यार्थी आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयारी करताना ग्रॅज्युएशन करतानाच ते बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली असेल, त्यामुळे जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील.
ठाणे महानगरपालिकेतील कर्मचारी अधिकारी वर्ग सध्या टप्प्याटप्प्यानं अत्याधुनिक स्वरूपातील AIचं ऑनलाईन प्रशिक्षण घेत आहेत. ठाणे महानगरपालिकेतील कागदोपत्री होणाऱ्या कारभाराला योग्य वळण लागावं, निविदेतील त्रुटी दूर व्हाव्यात या आणि इतर कामांसाठी सध्या हे प्रशिक्षण फायदेशीर ठरत असल्याची माहिती समोर आली आहे. पहिल्या टप्प्यात वरिष्ठ अधिकारी आणि त्यानंतर इतर अधिकारी प्रशिक्षण घेत आहेत. ठाणे महापालिका आधुनिकतेकडे कूच करण्यासाठी प्रयत्नशील आहे. एक्स, फेसबुक, इन्स्टा पाठोपाठ आता AIचं प्रशिक्षण अधिकारी घेत आहेत.
त्यानुसार महिन्यांपासून याचं ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जाते. हे प्रशिक्षण एक आठवडा, 15 दिवस ते एक महिन्याचं असल्याची मागील काही माहिती ठाणे महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. महापालिकेतील कामांमध्ये अचूकता यावी, पारदर्शीपणे काम व्हावं, निविदेतील चुका सुधारण्यासाठी, व्याकरणातील चुका न होण्यासह इतर कामांसाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचं ठरत असल्याचंही सांगण्यात आले.
क्रीडा MCHI Dharmaveer Anand Dighe प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित रासरंग नवरात्र उत्सवाला आठव्या दिवशीही तरुणांची तुफान गर्दी. ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग 2025 नवरात्र उत्सवाला काल आठव्या दिवशीही तरुणांची गर्दी उसळली होती. 22 सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात या उत्सवाला सुरुवात झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा MCHI Thane आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं रेमंड मैदानावर 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान ठाणेकरांना नवरात्रोत्सवाची मेजवानी मिळत आहे. नवरात्रोत्सवाच्या रासरंग या 10 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल गरीब गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता येत आहे. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून या उत्सवाचं सूत्रसंचालन केलं जाते. यंदा सुमारे 12,000हून अधिक गरबा प्रेमींकडून या महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवानं स्वतंत्र स्थान निर्माण केले. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा या महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगचा समावेश झालाय. MCHI Thane क्रीडाईचे अध्यक्ष सचिन मिराणी, माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता तसंच माजी अध्यक्ष अजय अशर यांच्या आणि इतर पदाधिकारी सहकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अधिकाधिक रंगतदार होत आहे. काल या उत्सवाला भेट देण्यासाठी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिक, गरबा रसिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन मिराणी आणि जितेंद्र मेहता यांनी सर्वांचं स्वागत करत आभार मानले. भर पावसातही गरबा रसिक मोठ्या प्रमाणे दांडिया खेळण्यासाठी उपस्थित होते.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. आई भवानीच्या नावानं. ये.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल MSRTCच्या अधिकाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसात त्यांच्या कामाच्या ठिकाणी गैरहजर राहिलेल्या 34 आगार प्रमुखांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. 20 सप्टेंबरपासून राज्यात विशेषतः मराठवाडा प्रदेशात मुसळधार पाऊस होतोय, ज्यामुळे शेती आणि रस्ते पाण्याखाली गेलेत आणि वाहतूकही कोलमडली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्ष असलेले सरनाईक यांनी उपक्रमाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाच्या एका गोपनीय अहवालाचा हवाला देत ही एक अतिशय गंभीर बाब असल्याचं सांगितलं. अहवालानुसार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतूक ठप्प झाली असली तरी MSRTCच्या 251 पैकी 34 आगार प्रमुख त्यांच्या ड्युटी स्टेशनवर उपस्थित नव्हते. आगार प्रमुख ही ST प्रशासनाचा मुख्य घटक आहे. त्यांच्या हाताखाली शेकडो कर्मचारी काम करतात. रात्रीच्या शिफ्ट चालवल्या जातात, बसेस उभ्या राहतात आणि लाखो किमतीचे तेल, इंधन, सुटे भाग तसंच तिकीट विक्रीतून मिळणारा मोठा महसूल आगारात ठेवला जातो. या सर्व गोष्टींचं रक्षण आणि मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आगार प्रमुखांची आहे. इतक्या महत्त्वाच्या वेळी त्यांची अनुपस्थिती अस्वीकार्य आहे, असंही त्यांनी सांगितलं. अशा गंभीर परिस्थितीत त्यांच्या मुख्यालयात उपस्थित राहण्याऐवजी आणि जबाबदारीनं त्यांचं कर्तव्य बजावण्याऐवजी काही आगार प्रमुख कर्तव्यावर अनुपस्थित होते. संबंधित प्रादेशिक व्यवस्थापकांनी अशा आगार प्रमुखांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजवावी. जर त्यांचं स्पष्टीकरण समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. ज्या विभाग नियंत्रकांच्या देखरेखीखाली हे डेपो प्रमुख काम करतात त्यांनाही चौकशीला सामोरं जावं लागेल, असंही त्यांनी सांगितलं.